अहो
काय गं अर्पिता?
रात्री का नाही मी स्वप्नात स्वप्न बघत होती बघा.
हां. आला का अर्पिता, काय बोलायला लागले मला तर कळना बघ, जणू काय डोक्याच्या कडनं रेल्वे गेली असं वाटायला लागले. स्वप्नात स्वप्न कुठं बघितलं का ग अर्पिता?
अहो मी स्वप्न बघत होती, त्यात स्वप्नात परत त्यात मी झोपली होती आणि त्यात स्वप्न बघत होती.
बर, हां, तू स्वप्न बघत होती मग? असं म्हणते होय.
हा, आणि मग स्वप्नात मी काय केलं माहिती आहे का?
बर बर बर. काय केलं ग तू?
एक सफरचंद आणलंय.
एक सफरचंद आणलंय.
आणि ते पण कसं माहिती आहे का, कसं आणलं असेल सांगा बरं.
हां. आता कसं आणलं असेल म्हणजे हातात धरून आणलं असेल.
अंदाज अंदाज पण <laughs> मग हातात धरून आणते काय, पायात आणते ती काय, चेंडू खेळत मॅच.
<laughs> मग कसं? हा. अगं पण कसं काय?
बरं कसं आणलं असेल सांगा बरं.
आता मला काय माहित, बाजारात आणलं असेल हातात धरून.
उचलून आणलं होतं मी.
काय सफरचंद?
हा,
आणि उचललं का तुला? कसं उचललं?
त्यांना माहितच नाही मी सफरचंद आणलेलं. उचलून आणलं होतं मी आणि आणून सफरचंद पण खाल्लं, गुटू गुटू खाल्लं.
उचलून आणलं होतं तू? हां.
आणि सकाळ झाली बरं का, आणि तुम्ही बाद दिशी माझ्या तोंडावर बादलीवर पाणी टाकलं.
हां.